पडल्यानंतर श्रीनाथ मस्कोबाचाच गुलाल लागला आणि बकासूरच्याच गळ्यात पळाला विशेष म्हणजे.
हो हो, तर देवाच्या गळ्यात पळाय का इथून पुढं बी जितकं प्रयत्न करेल ना तेवढं प्रयत्न करणार, पण त्याला गुलाला एक नंबरमध्येच पळवणार इथून पुढं.
तुमच्या आनंदाश्रूच खूप काही सांगून जातात. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील घोटावडे गावातील मातेरेवाडी या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान सुरू आहे आणि या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ यांचा आज घरचा साज पळाला, तो म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला साम्राज्य. तर काय सांगाल मोहिल शेठ, कशा पद्धतीने आज घरचं नियोजन करण्यात आलं होतं?
नाही, असं आहे, कालपर्यंत को पैरं नव्हतं कुठल्या बैलाला.
बर
प्रत्येकाकडे बैल मागितला एक नंबरातला, पण नाही दिला कोणी बैल साम्राज्यासाठी.
बर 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 का बरं?
बकासूर अं, पळवायचाच नव्हता आपल्याला, नाही का, तर आपल्याला साम्राज्यावर फायनलला राहायचं होतं.
हां हां
तर अं, प्रत्येक माणसाला आपण बैल मागितला नाही का, ज्यांना ज्यांना आम्ही बैल दिली, ज्यांना उजाडात काढली, ज्यांच्या इच्छा होती त्यांच्या त्यांच्या गावात बी बैल दिला, त्यांनी सुद्धा बैल दिली नाही आपल्याला.
बर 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 का बरं तुम्हाला का बै पायरा का भेटला नाही?
नाही, त्यांना वाटलं साम्राज्य काय पळत नाही, नाही का, पण आपल्याला आपल्या बैलावरती विश्वास आहे.
बर बर
जसा बकासूरवरती विश्वास ठेवतो तसा साम्राज्यावरती बी विश्वास ठेवतो आणि बाकीच्या बैलांवरती बी विश्वास आहे.
बर बर
त्यांना एकच बोललो होतो, बैला सांगा बैल घालायचा, गाडी गुलालाच ठेवायची नाही का.
बर
तरी पण अं, देतो देतो म्हणून एक महिना आधी सांगितलेलं काही जणांना तरी, तरी त्यांनी बैल दिली नाही.
बर बर म्हणजे साम्राज्याला दिलं नाही पायरा?
त्यामुळं हां, साम्राज्याला दिलं नाही. मग काल रात्री निर्णय घेतला आम्ही घरची गाडी पळवायची म्हणून.
हां बरं, मग तुम्हाला पण पैरे करताना फेस करावं लागते बऱ्याच गोष्टी.
हो,
मग काय काय फेस करावं लागलं? वायती वायदी मागतात का काय?
वायदी नाही मागत, पण अं, ते बकासूर मागतात नाही का पुढल्या मैदानासाठी.
बरं
मग त्यांना बैल देऊन सुद्धा ते आपल्या अं, वाईट काळात उभं राहत नाही ना, त्याला अर्थ नाही. आता त्यांना बी कळेन पुढं काय होतं आणि काय नाही, नाही का.
बरोबर आहे, म्हणजे घरचा साथ तुम्ही पळवू शकता ऐन वेळेस सुद्धा.
नाही, धमक आहे आमच्या आणि त्या बैलावरती आम्ही फायनलला राहिलो.
बरं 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 बरं. आणि आज वैभव मामाने गाडी चालवली, त्याच्याविषयी काय सांगता?
नाही, गाडी पहिली बी पळलेली घरचा साज असाच, आणि नंतर मग रात्री नियोजन घेतलं घरचं मैदान आहे, घराजवळ मैदान आहे, आपण डायरेक्ट अख्खा घरचा साज पळू म्हणून.
घरचा साज पळाला आज.
हां, गटाला बी गाडी चांगली पळाली, सेमीला पण गाडी चांगली पळाली.
गटाला कशी पळाली गाडी? आता गुलालात राहिला ही सगळ्यात मोठं हे.
नाही, आपल्याला काही एक नंबरची अपेक्षा नाही आहे, पण एक इच्छा होती आपल्याला साम्राज्य गुलाल ठेवायचा, काही बी करायला लागलं तरी चालेल त्यासाठी.
हां बरं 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 बरं. आणि यो ही गा स्वतःच्या भागातलं मैदान म्हटल्यानंतर न फार मोठं हे करावं लागतं का हो?
हो, काय होतं आता सगळी बॉल तर बकासूरवरती फायनलला राहतो, पण त्यासाठी आपल्याला साम्राज्याला पायरा करून फायनल करायची होती, पण तरी आपल्याला नाही बैल भेटला, त्यामुळं शेवटी निर्णय घ्यायला लागला घरचा साज पळवायचा.
घरचा साज पळवायचा आणि ते सक्सेस झालं तुमचं नियोजन आज.
सक्सेस झालं. काय गाडी आधी पळलेली आहे आणि साम्राज्याच्या बी धमक आहे म्हणून त्यांनी बी करून दाखवलं.
बरं बरं.
आत्तापर्यंत जिथं जिथं इज्जतीचा प्रश्न आला तिथं तिथं त्यांनी मान खाली जाऊन नाही दिली.
हं. आता ग- त्या दिवशी गराड्या दोन नंबर केला गु गुरुबरोबर पळून आणि त्यानंतर ना आता म्हणजे किती दिवसाचा गॅप पडला साधारण?
नंबर केला. एकच दिवस.
एकच दिवस. एक दिवसाआड पळतोय म्हणायचं बकासूर.
नाही, बकासूर पळतो काय रोज पळवलं तरी पळणार बैल, पण आपण जास्त नाही पळवत, कारण का आता घरचं मैदान होतं आणि सगळी गाववाल्यांची बी इच्छा होती बकासूर पळायला यावं म्हणून, मग शेवटी निर्णय घेतला घरचा साज पळवायचा.
हां. हं, हं. घरचा साज पळवायचा आणि घरचा साज पळत असताना अं, एक वेगळाच आनंद आहे आपल्या भागात पळवत असताना ना.
नाही, आनंद आहे, कारण का गाडी पळते, फक्त काय होतं साम्राज्य बी तेवढाच पळतो, फक्त त्याला कुठं पायऱ्याची अडचण येते, त्यामुळं बैल उजाडात येत नाही, त्यामुळं घरची गाडी आज पळवली आम्ही घरची गाडी मैदान.
कोणती कोणती अजून कोणती कोणती बैल आणली ती?
बबन आणला होता, केबेरी आणला होता, पण त्यांना बी पैरे नाही झालं म्हणून ती बी तशीच घरची गाडी आणली.
हां. बरं, पैरे का होत नाही का मग, कशामुळे होत नाही काय?
काय ते नुसतं आपण म्हणजे ज्यांच्या बैल मागे गेले की ती एकच टाकतात की आम्हाला बकासूर द्या.
बरं, मग अं, भाडं तुडं वगैरे काय हे करून?
नाही, आपण काय पैशासाठी बैल पळवत नाही.
हां.
बरं त्यांना बी बोललो आपण नाही का की एक दोन तीन मैदान बैलाचं नियोजन झालेलं आहे, त्याच्या पुढल्या मैदानात तुम्हाला बकासूर बी देतो, एवढी बट टाकली होती आपण, नाही दिला.
हं. बरं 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 बरं. तरी नाही आता परवा दिवशीचं गराड्याचं मैदान झालं, दोन नंबर केला तिथं. आता ही ही तर काय होईल फायनलला आपण पाहू संध्याकाळी.
नाही, आपण गाडी सेमी फायनलला पात्र आली, याच्यातच खूप आनंद झाला आम्हाला.
खूप आनंद आहे. आणि त्यानंतर आता पुढचं आगामी नियोजन काय,
आगामी नियोजन आता द दिसनच लवकर बकासूर परत पळताना
कुठल्या मैदानात तरी दिसेल तरी?
दिसन बारा नाही तर अकरा.
बारा किंवा अकराला नियोजन झालेलं आहे, म्हणजे जवळ किंवा मग वाठारला.
हां,
बरं, म्हणजे चांगलं. आणि <clears throat> किती किलोमीटर आहे आता हे मैदान घरापासून?
हे जवळ इथं ह्या रस्त्याच्या पलीकडे आपलं घर आहे.
बरं बरं, मग काय जवळच.
हो
इतके दिवस तुम्ही म्हणजे अं, बाहेर प यायचा, अं, फलटण भाग, बारामती, त्यानंतरनं खाली खटाव, सातारा, दहिवडी, बरंच लांब जायचं जायला लागायचं. ह्या भागामध्ये तुरळक मैदान व्हायची.
हो.
आता ह्या भागात अं, मावळ मुळशीमध्ये पण अं, दाट मैदान व्हायला लागले ओपनची, आदतची.
आणि आता सारखीच मैदानं चालू आहे आता.
हां
आपण बुकुमच्या मैदानात गेल्यावर एक नंबर केला, परत बलकवडेवाडीत दोन नंबर केला.
हां हां, म्हणजे ग्राउंड ते ग्राउंड फील्ड होतं, म्हणजे खालचं इथलं अं, घराकडचं जे ग्राउंड असायचे त्या ग्राउंडवरती बकासूरला म्हणजे पळायला संधी मिळायची नाही तिकडं मोठी मैदान असल्यामुळे. पण आता इथं मिळायला लागली संधी, कसं वाटते?
हो, नाही खूप चांगलं वाटतं जवळ मैदान असल्यावरती, आणि आपल्या भागातली गावातली सगळी माणसं बकासूरला बघायला येतात, कारण का त्यांना जास्त बघायला भेटत नाही, बैल तिकडं असतो, परत बैल सारखा कंटिन्यू मोठ्या मैदानाला खाली जातो, त्यामुळं जास्त इकडं बैल बघायला भेटत नाही.
हं. हं, हं. हं. पण आता इथंच जवळ मैदानात आहे, त्यामुळे वेगळंच समाधान आहे का?
हो, सगळ्यांना बैल बघायला भेटतो.
वेगळंच समाधान आहे. आणि अं, मोन्याचं काय सांगाल, मोन्याविषयी काय सांगाल?
मोन्याचं काय, मोन्या असं तर सगळ्यांनाच माहिती काय.
होय, आणि आज कोण कोण आले घरातलं?
घरातले सगळे आल्यात, वडील आल्यात, सगळे भाऊ बिऊ आल्यात.
सगळे आलेत. सगळे आले. दहा पंधरा किलोमीटर असल्यामुळे.
नाही, घर इथंच आहे रस्त्याच्या पलीकडे आपलं, म्हणजे माझं घर आणि बैल मी तिकडं सुसगावला.
हां, रस्त्याच्या पलीकडे घर आहे. हां, धुमाळवाडी रस्त्याच्या पलीकडेच आहे माझ्या.
हो,
हां, आणि सुसगाव दहा पंधरा किलोमीटर.
हां, दहा किलोमीटर असं.
आणि काय मग इथनं ज चालत आलं तरी जमते, जवळ एवढं जवळ आहे.
हो
वेगळाच आनंद आहे का आज धुमाळवाडीतच पळाला म्हणायचं मग?
हो, शेजारीच पडलो.
शेजारीच पळाला, म्हात्रेवाडी शेजारी धुमाळवाडी आहे. अजून वैभव दादाविषयी काय सांगाल?
नाही, ते पण काही गाडी चांगली आणतो पहिल्यापासून, पण ते काय म्हणतो मोठ्या मैदानात नको आपल्याला रिक्स नाही घ्यायची.
हं. हं, हं.
पण आता हे आपली जवळची मैदान आहे आणि घरची गाडी, त्याला गराड्यात बी म्हणलो बस, कारण का चाच्याचं वासरू तिकडं पळायला गेलं होतं, त्यामुळे चाचा काय आला नाही.
हं. बरं बरं
मग गराड्यात वैभवला म्हणलं तू गाडी आण, मग ती त्यांनी गाडी आणली, नाहीतरी इथं त्यालाच गाडी बसवणार होतो वैभवला.
बरं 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 बरं. आणि आता आदतच्या मैदानामध्ये बकासूर एवढा दिसत नाही, कशामुळं?
का होतं आदत वासरू त्याला पुरतच नाही, त्यामुळं आपण आदतला बैल पळवायचाच बंद केलाय.
तर आता आदतमध्ये दिसणारच नाही का?
नाही
बऱ्याच जणांची प्रेक्षकांची मागणी होती की आदतमध्ये दिसायला हवं, नवीन उजेडात आणतो ते नेहमी चेहरे.
नाही आणतो, पण आता काय झालंय, आदत वासरू त्याला थोडंसं तरी कुठंतरी साथ देणार असलं ना तर आपण आदतला पळणार, पण नाही तर मग कसं होतंय, वासरूच पुरलं नाही तर बैल आता जास्त गाडी बांधून बी किती एकटा गाडी ओढून लावणार ना, तसं होतं. फॉल होती गाडी,
किती टोटल फॉल होती आणि त्याच्यामुळे प्रेक्षक नाराज होतं हे होतं.
फॉल होती गाडी आदत वासराव.
ते संध्याकाळपर्यंत काहीच नियोजन कळलं नव्हतं नक्की बकासूर आज पळणार आहे का अकरा बाराला पळणार आहे.
नाही, बकासूरचं काही नियोजनच नव्हतं, फक्त बकासूर येणार होता मैदानावरती, कारण का आपलं गाववाल्यांनी त्याचा सत्कार बित्कार ठेवला होता, त्यामुळे बकासूर इथं सत्काराला येणार होता.
बरं बरं
आणि साम्राज्यन कबीरा बबन यांना बाहेर आपण चांगले पैरे करून या गाड्या आपल्याला फायनलला ठेवायच्या होत्या,
बरं बरं मग त्या पद्धतीने नियोजन केलं होतं.
त्या पद्धतीने नियोजन केलं होतं. आता तिन्ही बैलांसाठी आपण पैरे बघत होतो, पण आपल्याला पैरे काय भेटले नाही.
बरं बरं बरं. त्याच्यामुळे घरच्या गाड्या चालवायचा निर्णय घेतला.
हो, त्यामुळे घरच्या गाडी मग कबीर आणि बबन आणली आणि साम्राज्यन बकासूर आणला.
हां, साम्राज्यन बकासूर आणला, त्यामुळे चांगली गाडी पळाली मित्रांनो. आता फायनलला थोड्या वेळाने आपल्याला समजणार आहे ते किती नंबरचे मानकरी होणार आहेत. गुलालाचे मानकरी झालेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो.
घरचा साज पहिल्यांदाच पळाला आणि पहिल्यांदाच गावामध्ये पळाला आणि गुलालात राहिला. आणि आता आपल्याकडं वैभव मामा आहेत. वैभव मामा काय सांगाल, आज छोटे मालक पण आलेत, अर्णव शेठ साळुंकी, त्यांच्याविषयी सांगा.
जवळ मैदान आहे सगळे आपली जवळ, जेवणला जे आपले लोक जेवढे लांब येऊ नाही शकत तेवढे सगळे जवळच्या मैदानात बकासूरला बघून म्हणजे समाधानी सगळे.
हां, समाधान आहे सगळे.
हम्म.
जोडीविषयी काय सांगाल?
नाही, गाडी पळते आपला ते साम्राज्य आपल्याला पण तर म्हणजे आपण पहिल्यांदा हाणला होता तवा तवा आपण ते दोन नंबर केलता, कडन लागली म्हणून थोडा दोन नंबर झाला, नाही तर गाडी तिन्ही फेर सुट्टत येत होती तिथं बी.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे बाईला विश्वास होता आणि मोहिलची एकच इच्छा होती की बकासूर तर आता काय त्याने तर विश्वविक्रम केलेला आहे, पण जसा बकासूरवर जीव आहे ना तसा त्या साम्राज्यावर पण जीव आहे.
हम्म. हम्म.
कारण आत्ता आठ दहा दिवसापूर्वी जी वीरची यात्रा आली तिथं बैल दहा दिवस दोन दोन दिवस पायवाट केली पंचेचाळीस पंचेचाळीस किलोमीटरची, दहा दिवस तिथं बैल राहिला आणि मातेरवाडीचं मैदान पडलं.
हम्म. हं.
मी त्याला आठ दिवस झालं बघतोय, ह्याच्याकडं पायरा मागतोय, त्याच्याकडं पायरा मागतोय.
हं.
काल रात प- काल चार वाजेपर्यंत तो ह्याला त्याला फोन करत होता.
हं.
ठीक आहे, त्याला बैल नाही दिला, कोणी नाही दिला, ते आपल्याला ते मा त्याला माहिती आहे.
हं.
ठीक आहे, पण त्याच्या आज म्हणजे आमचं कसं आहे, बा बैल देव आहे आमच्यासाठी.
हं.
आणि मी पहिल्या पण मुलाखतीत बोललेलो आहे, बाक्याच्या बाक्याकडे बघून जो तळतळून जो आम्ही बोलतो ना तर तो आमची तिथं ठेवतो.
हं. बरोबर आहे.
त्याला जाणीव आहे मालकाची. काल मी खोटं वाटतं सगळ्यांना, अक्षरशः मोहिलच्या डोळ्यात अश्रू आलते काल, पायरा नव्हता म्हणून.
हं.
शेवटी आठ वाजता साडेआठ वाजता मी आलो.
हं.
मी, रविदादा आणि मोहिल मोहिल धुमाळ ह्या तिघांनीच ठरवलं की गाडी आपली घरची गाडी हाणायची
बरं बरं. आणि मग त्याचा आज साध्य करून दाखवले की.
आणि ते त्यांनी साध्य करून दाखवलाच.
आणि आजचं सगळं गावातलं इकडचं प्रेक्षक आहे, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो, मावळ मुळशीचा बाईला वेगळाच प्रेम आहे. बाई काय होते, मावळ मुळशीवाल्यांना बाहेर येता येत नाही, त्याच्यामुळं आज त्यांच्या पण आपण म्हणजे त्यांना पण आनंद आहे आज, त्यांच्या आशीर्वादामुळं तर सगळं आपलं चांगलं चालू आहे.
आहे ना. हां हां. कामानिमित्तामुळे सगळे बाहेर असतात, त्याच्यामुळं दररोजची कामं उरकून त्यांना एवढ्या लांब बघता येत नाही, मोबाईलवर बघता येत.
हो हो
आज प्रत्यक्षात त्यांनी अनुभवलं.
हो.
आणि मातेरी वा वाडीकरांनी ग्रामस्थांनी पहिल्यांदाच मैदान घेतलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, मैदान अतिशय सुंदर चालू आहे आणि कुणावरती अन्याय नाही, कुणी बोट नाही ठेवू शकत मैदानावरती.
हं. हं.
आणि आयोजकांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
हं.
अक्षरशः ते फक्त म्हणले होते की बैल आपल्याला फक्त इथं सत्काराला आणायचा आहे आणि बैल पण आपण आणणार होतो, पण आज बैल पळला तर त्यांच्याही तोंडावरती एवढंच म्हणजे आनंद म्हणजे आनंद आहे ना, तर खरंच म्हणजे आपल्याला बी चांगलं वाटलं.
हं. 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 कालपर्यंत निश्चित नव्हतं की गाड्या पळतील.
आठ वाजेपर्यंत नव्हतं.
सकाळी आठ वाजेपर्यंत नव्हता
हा, तिन्ही बैलांना, आमच्या तिन्ही बैलांना पैरे कोण दिले नाही. ठीक आहे, इथून पुढं जो ज्यांनी बैल नाही दिले त्यांना लय अडचण येणार, एवढंच सांगतो.
पैरे कोणी दिलं नाही? होय ना.
हा, जे आमच्या गोट्याहून बसलेत ना त्यांना बी लय अडचण येणार.
हं.
आता गोट्यावर नाही घरी येऊन बसले तरी बैल नाही देणार कधी.
नाही ना.
हा, मागणी केली ते आपण, मी अक्षरशः त्यांना रक्कम पण ठरवली होती मोहिलने, एवढं एवढं देतो, पण त्यांची एक अट होती बकासूर पाहिजे.
त्यांना मागणी केली होती का पायऱ्या? बरं बरं बरं. हां,
पण तो सगळ्या अख्ख्या या माहिती महाराष्ट्राला माहिती आहे, बैलाच्या जवळ आठ आठ नऊ मैदान नियोजन झालेलं असतंय.
पुढचं मग तुम्ही त्यांना देतो म्हणला होता का?
हा, पुढचं कोरेगावचं हिंदकेसरी मैदान देतो म्हणलं होतं मानाचं, नाही दिला.
बरं बरं. तर तरी पण पायरा नाही.
ठीक आहे, त्यांची काहीतरी अडचण असेल, ठीक आहे जाऊन द्या, पण ते मोहिलच्या मनाला खूप लागले रात्री, त्यामुळं ते नाही परत काही जुळणार.
बरं बरं. त्याच्यामुळे तुमच्या भावना मुलाखतीतनं दिसून येत आहेत.
हा,
आणि असू द्या, घरचा साज पळाला.
नाही मला मा काय नाही, मा बैल मोठा लय वेळा फायनल राहिलाय आणि साम्राज्य पण रा त्यांनी फक्त आम्ही त्याला आता वीरवा वीरवारीसाठी ठेवला होता.
हां हां.
पण जसं मोहिल तुम्ही आठ दिवस झालं बघतोय ना, खरं तर म्हणजे असलं फिरत होता ना पायऱ्यासाठी, आपल्यालाच वाईट वाटत होतं. त्याच्यामुळं आज खरंच बैलांनी त्याचं साध्य करून दाखवलं.
साध्य करून दाखव.
मालकाची मान त्याने आज झुकवली नाही खाली.
कोलण्या गावात, परिसरात, भागात आपल्या शेजारी म्हणजे धुमाळवाडीच्या शेजारीच मैदान आहे मित्रांनो.
हा, शेजारीच गावाच्या.
आणि काय तुम्हाला बक्षिसांचं आज हीच झालं मा
नाही, मी गेलोच नाही तिकडं. मी तुम्हाला सांगितलं, मला पैशाचं काहीच घेणं देणं नाही, आपलं फक्त बैलासाठी आणि बैलाच्या मालकासाठी.
हां हां. आणि आज चांगल्या चांगल्या बैलगाडी मालकांनी सुद्धा तुम्हाला बक्षीस पुकारलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, नाही, आनंद आहे सगळ्यांना, सगळ्यांचं प्रेम आहे आपल्यावरती, असंच प्रेम राहू द्या.
हां, ऑनलाईन सुद्धा भरपूर बक्षीस आलं आहे.
हो,
वेगळाच आनंद आहे का आज फायनलला?
हो.
कसं काय काय नाही
बघू आता मधून लागले तर एक दोन तीन मध्ये खेळणार आपण, लांब नाही जाणार.
आहे ना, लांब नाही जाणार, म्हणजे एवढा आत्मविश्वास आहे.
हां, हो, एवढा आत्मविश्वास.
मित्रांनो, सुंदर असा मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज पळाला दशम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्या जोडीला पळाला साम्राज्य.
साम्राज्य.
चला धन्यवाद.
धन्यवाद.
इथं आपण पाहू शकता अं, बकासूरचं बऱ्यापैकी नियोजनाचं सगळं काम बघतात ते मोनाळ जगदाळेत नियोजनाचा बादशाह. काय सांगाल, आज कसा आनंद आहे?
आज खूप आनंद आहे.
हां
आज फक्त भावाची इच्छा होती इथं फक्त आपली घरची गाडी ठेवायची, म्हणजे साम्राज्याची.
हां बर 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 हां
लय जणांना फोन केले, मग सगळे म्हणले बघू, हे करू ते करू.
हां हां
लय जणांनी शब्द बी दिले ते, पण काय त्यांचा काय प्रॉब्लेम असेल त्यामुळे काय त्यांनी पैरं नाही दिलं.
बर बर
मग लास्ट निर्णय घेतला, म्हणलं घरचीच गाडी.
पण इच्छा पूर्ण झाली ना तुमची?
हो, इच्छा पूर्ण झाली. साम्राज्याने मग इच्छा पूर्ण करून दिली.
आणि मला वाटतं घरचा साज साम्राज्य आणि बकासूर राहायचं हे पहिलंच मैदान आहे का फायनलला?
नाही, ह्याच्या अगोदर एकदा राहिलेले, बलकवडेवाडीत राहिलेले.
कुठं राहिली होती एकदा? मग त्यावेळेस पण ते ग्राउंड फील्डच होतं, हे पण आहे घरचं जवळचंच मैदान.
हो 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 घरचं जवळचं मैदान. आणि त्या बैलाचं एक एवढं वैशिष्ट्य आहे, म्हणजे तो चार तासात पाच तासात तो पंचेचाळीस किलोमीटर साम्राज्य गेलता, मग हा वीरच्या यात्रेला.
पण हां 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 वीरच्या यात्रेला. बरं बरं
म्हणजे नाथांचा बी आशीर्वाद आहे त्याच्यावर, आणि इथून पुढं तो कायमस्वरूपी गुलाला ठेवणार आम्ही.
हं. बरं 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 मग नाथांनीच आशीर्वाद दिला की यात्रा त्यांनी अं, चांगली अं, पार पाडली यात्रा, आणि यात्रा पार पाडल्यानंतर श्रीनाथ म्हस्कोबाचाच गुलाल लागला आणि बकासूरच्याच गळ्यात पळाला विशेष म्हणजे.
हो हो, तर देवाच्या गळ्यात पडलाय का इथून पुढं बी जितकं प्रयत्न करेल ना तेवढं प्रयत्न करणार, पण त्याला गुलाला एक नंबरमध्येच पळवणार इथून पुढं.
हं. तुमच्या आनंदाश्रूच खूप काही सांगून जातात. चला धन्यवाद.
धन्यवाद.